काल शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये शिरूरचे सन्माननीय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे पंचायतवाडा घोडनदी या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी भाषण करत असताना त्यांनी महाराष्ट्र शासनाने नवीनच सुरू केलेल्या लाडक्या बहीण योजनेवर टीका केली व त्याचे वृत्त दैनिक सकाळमध्ये प्रसिद्ध झाले. या वृत्तामुळे या दैनिक सकाळमध्ये अमोल कोल्हे यांनी टीका केल्याचे वृत्त जाहीर झाल्याने शिरूर हवेलीतील महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला की लाडकी बहीण योजना खासदारांनी टीका केल्यामुळे सुरू राहणार की नाही. तर डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जरी टीका केली असली तरी शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील तमाम महिलांना मी एक आश्वासन देऊ इच्छितो, सांगू इच्छितो की नामदार अजितदादा पवार, अर्थमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी लाडकी बहीण योजना जी जाहीर केलेली आहे त्याची निश्चितपणानं अंमलबजावणी होईल. त्याबाबत कुठलीही काळजी करू नये व कुठलाही संभ्रम निर्माण करू नये. विरोधकांचं काम असतं टीका करणं चांगल्या योजनेवरती. लाडक्या बहिणींची योजना ही सुरूच राहील. धन्यवाद. आपला नम्र चंदन सोंडेकर, माजी प्रवक्ता, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.